जगाला शांतीचा आणि सदाचाराचा मध्यम मार्ग दाखवणारे तथागत गौतम बुद्ध. अठरा पगड जातीला एकत्र घेऊन रयतेचे राज्य निर्माण करणारे कुडवाळी भूषण छत्रपती शिवाजी महाराज. वडिलांनी स्थापन केलेल्या स्वराज्याचे जतन करून त्याचा विस्तार करणारे स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून त्यांची पहिली शिवजयंती साजरी करणारे, आमच्यासारख्या स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार देणारे स्त्री शिक्षणाचे जनक युगपुरुष महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा ज्योतिबा फुल्यांनी दिलेल्या शिक्षणाच्या अधिकाराला आरक्षणरूपी जोड देणारे खऱ्या आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज. शाहू महाराजांनी दिलेल्या शिक्षणाच्या अधिकाराला कायद्याच्या चौकटीत बसवून बहुजनांसाठी खुले करणारे युगपुरुष ज्ञानपंडित विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई या थोर महामानवांना आणि महामातांना मी अनुष्का अनिल जाधव प्रथमतः अभिवादन करते. प्रथमतः सर्वांना आपणास
एकशे चौतीस.
एकशे चौतीसाव्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमाचे सन्मान्य अध्यक्ष, सन्मान्य मान्यवर, बौद्ध विकास सेवा संघ कुमठे या मंडळाचे आजी माजी पदाधिकारी आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींना माझा क्रांतिकारी जय भीम. आभाळ मोजतो आम्ही बाबासाहेब फक्त तुमच्यामुळे, आभाळ मोजतो आम्ही बाबासाहेब फक्त तुमच्यामुळे, वादळही पेलतो आम्ही बाबासाहेब फक्त तुमच्यामुळे, वादळही पेलतो आम्ही बाबासाहेब फक्त तुमच्यामुळे. बंदूक तोफे शस्त्रांची आम्हाला गरज नाही, बंदूक तोफे शस्त्रांची आम्हाला गरज नाही, कारण शब्दांनीच रान पेटवतो आम्ही बाबासाहेब फक्त तुमच्यामुळे, कारण शब्दांनीच रान पेटवतो आम्ही बाबासाहेब फक्त तुमच्यामुळे. बंधूंनो, आज बाबासाहेबांची जयंती संपूर्ण विश्वात साजरी होत आहे. म्हणूनच म्हणते, रुतबा मेरे सर पर तेरे संविधान से मिला है, रुतबा मेरे सर पर तेरे संविधान से मिला है, यह सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है, यह सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है. गैरों को जो मिला है वो मुकद्दर से मिला है, गैरों को जो मिला है वो मुकद्दर से मिला है, मुझे तो मुकद्दर भी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के संविधान से मिला है, मुझे तो मुकद्दर भी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के संविधान से मिला है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर बोलायला, लिहायला, विचार करायला जगातील तमाम विद्वान एकत्र आले तरी त्यांच्या विद्वत्तेची बरोबरी कोणीच करू शकत नाही. म्हणूनच कोल्हापूरचे लोकराजे राजर्षी शाहू महाराज त्यांच्या मुंबईच्या राहत्या घरी येऊन त्यांचा ज्ञान.